Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून वैशाली वाळुजकर फिक्स होणार. पंढरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही जनतेतून थेट नगराध्यक्ष पदाची निवड असल्याने चुरशीची लढत होणार आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु खरी लढत दोन पक्षाच्या अधिकृत उमेदवारातून होणार असल्याचे सध्या चित्र स्पष्ट झाले आहे. पंढरपूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून सुनील वाळुजकर यांची पत्नी सौ वैशाली वाळुजकर, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष व सर्वपक्षीय यांच्यातून नगराध्यक्ष पदासाठी भगीरथ भालके यांची पत्नी सौ प्रणिती भालके यांची उमेदवारी जवळजवळ फिक्स होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. नागेश भोसले काका यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले यापूर्वी परिचारक गटातून शहर विकास आघाडीतून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्या निवडून आल्याने त्यांनी गेली 7.5 वर्ष पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी कार्यकाळ भोगला आहे. परंतु आता पुन्हा एकदा पंढरपूर नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी भाजपाकडून उमेदवारी फॉर्म स्वीकारून पुन्हा एकदा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मिळेल अशी भाजपकडे ताकद लावली आहे. परंतु भाजपकडून नागेश भोसले काका यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले यांना उमेदवारी मिळणार का, याकडे संपूर्ण शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. भाजपाने नागेश भोसले काका यांच्या पत्नी सौ साधनाताई भोसले यांना उमेदवारी दिली नाही तर नागेश भोसले काका हे पंढरपूर नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवल्यावर ठाम असल्यामुळे अखेर ते अपक्ष निवडणूक लढवून नगराध्यक्षपदाची जागा जिंकणार असल्याची चर्चा सध्या पंढरपूरमध्ये सुरू आहे. यापूर्वी पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुका परिचारक गटाने शहर विकास आघाडी तर भालके गटाने तीर्थक्षेत्र विकास आघाडी नावाने निवडणुका लढवल्या होत्या. परंतु यावर्षी पहिल्यांदाच पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक प्रशांत परिचारक हे भाजपाचे चिन्ह कमळ यावर सर्व प्रभागात उमेदवार देऊन निवडणूक लढवणार आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील हे तुतारी चिन्हावरून सर्व प्रभागांमध्ये उमेदवार देऊन निवडणूक लढवणार असल्यामुळे यावर्षी पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये खरी रंगत दिसून येणार आहे.
तसेच चुरशीची लढत पाहावयास मिळणार आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे प्रशांत परिचारक भाजपाच्या कमळ या चिन्हावर पुन्हा एकदा आपली सत्ता नगर परिषदेवर खेचून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न करणार असल्याचे समजते. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, कल्याणराव काळे, वसंत नाना देशमुख व इतर पक्षाचे संघटनेचे राजकीय कार्यकर्ते एकत्र होऊन प्रणिती भालके यांना राष्ट्रवादी शरद पवार तुतारी या चिन्हावर पंढरपूर नगर परिषदेवर सत्ता खेचून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करणार असल्याची चर्चा सध्या पंढरपूर शहरात सुरू आहे. त्यामुळे पंढरपूर नगर परिषदेमध्ये यावर्षी सत्ता परिवर्तन होणार का हे पाहण्यासाठी उत्सुकता लागली असून नेमके कोण नगर परिषद निवडणूक जिंकणार याकडे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.